लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता या दिवशी मिळणार. तर कोणत्या दिवशी लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनांचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेअंतर्गत डिसेंबर महिन्याचे पैसे खात्यात केव्हा जमा होणार याकडे संपूर्ण राज्यातील लाडक्या बहिणीचे लक्ष लागले आहे. मात्र लवकरच त्याची प्रतीक्षा संपणार आहे. राज्यात महायुती सरकार स्थापन झाले असून नागपूर येथील राजभवनात मंत्रिमंडळ विस्तार होऊन मंत्र्याचा शपथविधी सोहळा पार पडला आहे. त्यामुळे आता खातेवाटप होताच डिसेंबर महिन्याचे पैशासंदर्भात घोषणा केली जाऊ शकते. दरम्यान या महिन्यात पंधराशे रुपये खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. जुलै महिन्यापासून महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्यास सुरुवात झाली होती. आतापर्यंत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे एकूण पाच महिन्यांचे हप्ते महिलांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले आहेत. त्यापैकी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे दोन हप्ते एकत्रच आचारसंहिता लागण्यापूर्वी जमा करण्यात आले होते. यानंतर राज्यात लागू झालेल्या विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे या योजनेचा तात्पुरता खंड पडला. मात्र पुन्हा एकदा आचारसंहिता संपताच संबंधित हालचालींना वेग आला आहे.